Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे झटपट होणारा टेस्टी असा मटार पुलाव रेसिपी. तर चला बघूया. पुलावसाठी मी इथं 2 कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलेला आहे एक उभा पातळ चिरून, ओली मिरची घेतलेली आहे 4 ते 5 ओल्या मिरच्या मी मधून उभ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि ही मिरची जास्त तिखट नाही. आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे 1 टेबलस्पून, कढीपत्ता घेतलेला आहे, तमालपत्र आहे आणि कोथिंबीर आहे. इथं मी मटार वाफवून घेतलेले आहेत, साधारण अर्धा किलो मटार आहेत आणि त्यातला मी अर्धा मटार असा ठेचून घेतलेला आहे. वाफवल्यानंतर मी हा मटार ठेचून घेतलेला आहे. याची खूप मस्त वेगळी चव या पुलावला येणार आहे. अर्धा किलो तांदळाचा मी इथं भात करून घेतलेला आहे आणि असा तो छान पसरून घेतलेला आहे, थंड करून घेतलेला आहे. पुलाव करण्यासाठी मी इथं 2 टेबलस्पून गोडं तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून मी इथं साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तुपाने या पुलावला खूप मस्त टेस्ट येते. कढीपत्ता आपण अंदाजाने घालू शकतो. तमालपत्र 1 मी घेतलं होतं. याच्यामध्ये खडे मसाल्यामध्ये मी इथं दालचिनी घेतलेली आहे, लवंग घेतलेली आहे, एक मसाला वेलची घेतलेली आहे. आता आपण ही हिरवी मिरची टाकून हे छान सर्व परतून घेणार आहोत. अगदी झटपट होणारा हा पुलाव आहे आणि मटार आपण ठेचून घेतलेत त्याच्यामुळे खूप मस्त टेस्ट या पुलावला येते. जिरं घातलेलं आहे अर्धा चमचा आणि मोहरी घातलेली आहे अर्धा चमचा, हिंग घातलेला आहे अर्धा चमचा. हे परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो घातलेला आहे आणि कांदा घालून घेणार आहोत. मंडळी, मटार पुलाव तर तुम्ही बऱ्याचदा केला असेलच, पण तुम्ही अशा पद्धतीने असा मटार ठेचून तुम्ही अजूनपर्यंत नक्कीच केला नसेल तर हा तुम्ही पुलाव बघा आणि त्या पद्धतीने नक्की करून बघा, खूप मस्त टेस्ट येते या पुलावला. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते, ज्यामुळे कांदा छान मऊ होईल. कांदा टोमॅटो आता मऊ झालेला आहे आणि याच्यामध्ये मी घातलेली आहे हळद अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट आपण घातलेली आहे 1 टेबलस्पून आणि आता ते आपण परतून घेणार आहोत. सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे.
कांदा आणि टोमॅटो असा ओलसर राहिला पाहिजे, त्याच्यासाठी मी थोडंसं याच्यामध्ये पाणी शिंपडलेलं आहे आणि अधूनमधून मी याच्यामध्ये थोडं थोडं पाणी शिंपडणार आहे. आता आपण जे हे मटार ठेचून घेतलेले आहेत ते घालणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं पाणी पुन्हा शिंपडलेलं आहे. एकदम भात असा कोरडा व्हायला नको म्हणून हे थोडं थोडं पाणी आपण शिंपडतोय. याच्यामध्ये आता मी जो वाफवलेला मटार होता तो घातलेला आहे. आता आपण लगेचच हा शिजवलेला भात घालून घेणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये आता आपण 1.5 चमचा गरम मसाला घालणार आहोत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्तपैकी आपण हा पुलाव आता छान मिक्स करून घेऊया आणि आपला पुलाव हा तयार होणार आहे. कांद्यात मी थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे आता चवीनुसार पुन्हा इथं मीठ घालते आणि पुन्हा छान मिक्स करून घेते. मंडळी, तुम्हाला हा पुलाव नक्की आवडेल, नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून कळवा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.